भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वगुरु, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महावीर तात्या कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष, माननीय सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका अध्यक्षा, महिला आघाडी व सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी, तासगाव तालुका. आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक, सांगली रोड, एस टी आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव येथील बसस्थानक चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. तासगाव येथील बसस्थानक चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी मेंढपाळ आर्मीचे माननीय अर्जुन थोरात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माननीय शहाजी जाधव, शिवाजी गुलवे, विद्यमान मार्केट कमिटी सदस्य दत्तात्रय काका थोरबोले, राजू हिंदूराव कांबळे, किरण कांबळे, शशिकांत दिनकर कांबळे, प्रवीण वारे, सुरेश मारी, अशोक कांबळे व असंख्य मान्यवर उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.